परभणी शहरासह जिल्ह्याभरात आज जोरदार पाऊस सुरू आहे. मागच्या आठवड्याभरापासून सुरू असलेल्या या पावसामुळे जिल्ह्यातील कोरडे पडलेले प्रकल्प भरत असून गोदावरी नदीवरील ढालेगाव, मुदगल, मुळी, दिग्रस बंधाऱ्यात मोठ्या प्रमाणावर पाणी साठले, तर गोदावरी काठच्या गावांना सतर्कतेचे आदेश प्रशासनाने दिले आहेत. शुक्रवारी सकाळपासूनच शहरासह जिल्ह्यातील मानवत, पाथरी, सेलू, जिंतूर, पालम, पूर्णा, गंगाखेड, सोनपेठ तालुक्यात पाऊस सुरू आहे. परभणी शहरात अनेक ठिकाणी पाणी साचले असून शहरातील प्रमुख रस्त्यांबरोबरच अंतर्गत रस्त्यांवर झालेल्या खड्ड्यांमुळे परभणीकरांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. हा पाऊस येत्या अठ्ठेचाळीस तास कायम राहण्याची शक्यता वेधशाळेने वर्तवली आहे.